नमस्कार महाराज, मी जालन्याहून आलेलो आहे.
गुरुदेव.
एक महिना झालेला आहे मला. मागच्या 10 तारखेला आलेलो आहे मी व्यसनमुक्तीसाठी.
बर बर बर
तर मी औषध वगैरे इथून घेऊन गेलतो,
बर.
तर माझं आता लोक मन नाही झालेलं आहे दारूचं.
दारूचं. बर.
मी 10 वर्षामध्ये माझा एक बी दिवस खाली गेलेला नाही दारूचा.
हो.
आता कंप्लीट मला एक महिना एक दिवस झालेला आहे आजच्या. माझी दुसरी बारी आहे.
दत्त हो, दत्त कृपा झाली म्हणजे जे जे काही घडतंय ते दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसून करीत असतो. आपण जी प्रार्थना घेतो, संकल्प घेतो, तुम्हाला ज्यावेळेस पुढे उभं करतो त्यावेळेस मी काय म्हणतो, त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत. तुमच्या हृदयामध्ये बसून श्री दत्त प्रभूने जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं तुमच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मनामध्ये प्रवेश करून जो काही व्यसन रूपी विचाराचा मैल आहे, व्यसन रूपी विचाराचा केर कचरा आहे, तो या शरीर रूपी यंत्राद्वारे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं बाहेर खेचून काढलेला आहे. म्हणजे आपले निगेटिव्ह विचार जात असतात आणि पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात. असंही दत्त कृपा झाली म्हणायची.
सरकार की.